नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. बेबेडोहोळ पिंपळ खुटे ग्रामपंचायत हद्दीमध्ये पिंपळ खुटे या गावाला आठ महिन्यापासून पिण्याचं पाणी नाहीये, पथदिवे नाहीत आणि विजेचा लपंडाव कायमच सुरू आहे. यासाठी ग्रामस्थ या ठिकाणी एकवटलेले आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
बापूराव हिंगे.
बर, काय अडचणी आहेत?
अहो सहा सहा महिने आले पाणीच नाही, आठ महिने आले पाणीच नाही. ग्रामसेवक येतो म्हणतो उद्या पाणी तुम्हाला, परत सरपंच येतो तो पण म्हणतो उद्या पाणी, परत आले की परत तोंडच दाखवीत नाही महिना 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 महिना.
बर, काय तुम्ही रात
आणि हे पाणी प्यायला आम्हाला असं आहे. हे बघा त्यांच्या गावाला फिल्टर बसल्या.
तर या ग्रामस्थांना जे पाणी आहे ते पूर्ण गढूळ पाणी आहे आणि या पाण्यामध्ये मेडिक्लोर टाकून हे पाणी प्यावं लागतंय.
हा, आणि जुलाब आणि पोटाने येडं केलंय, जुलाब आणि पोट हे पाणी पिऊन पिऊन पण येडं झालंय.
बर, तुमच्या गावामध्ये जे खांबावर लाईट लागत नाही ते
लाईट पण लागत नाही, लाईटी पण लागत नाही. एक दिवस लागत तर सहा महिने लागत नाही परत. अशा तर लाईटी आहेत, लागलं तर येऊन बघा म्हणा. ग्रामसेवकला
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव चैताली गारडे. आम्ही रोज अ, आठ महिने झाले आता द- दर दिवसाला आठ ते दहा वेळा लाईट जाते. आम्ही काय करायचं, कसा अभ्यास करायचा आम्ही? हे असलं खराब पाणी पिऊन आम्ही हे करायचं का? हे पाणी पिऊन आम्ही जगायचं का? ग्रामसेवकांना कळत नाही का हे करायचं नीट? तर त्यांनी हे आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि हे जमलं पाहिजे आणि तुम्ही करून दाखवाल हे.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
कावेरी मारुती गारडे.
हा.
आम्हाला हे रोज म्हणजे अशुद्ध पाणी प्यायला लागतं आणि अभ्यास करण्यासाठी पण ला स- स- संध्याकाळची लाईट नसती आणि मग अभ्यास आमचा होत नाही. बारावीच्या परीक्षा असे होत नाही आमचे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
सारिका जालिंदर हिंगे.
हा.
आज आठ महिने झाले आम्हाला नळाला पाणी पण नीटवाणी येत नाहीये, अशुद्ध पाणी आम्ही पितोय. म्हणतात ना की नदी उशाला आणि घरड अ, ग- घशाला कोरडे, अशी आमची पद्धत आहे. आम्हाला पाणी पण नाही, लाईट पण नाहीये. आज आम्ही संध्याकाळी सात वाजता जरी बाहेर निघालो तरी आम्हाला भीती वाटते की पायाखाली काय येईन आणि चावण. आमची रात्रीची मुलं चार चार पाच पाच वर्षाची बाहेर पण निघू शकत नाहीये. लाईट नाही, पाणी नाही, नाही आम्हाला नीटवाणी काहीच सुविधा नाहीयेत. आता आमची अशी सगळ्यांची इच्छा आहे की आमच्या गावामध्ये एक फिल्टर पाण्याचा बसवून द्यावा ग्रामसेवक.
फिल्टर पाणी पण बसावा.
हो.
आमच्या गावच्या टाकीत पण पाणी पडत नाही आज पाच वर्ष. हे पैसे कुणी खाल्लं? ग्रामसेवकाला विचारा पाणी का पडत नाही. तू सहा महिने येऊन गेला, आले आल्या सरपंच आला, ती बाई आली, रस्त्याचं उद्घाटन केलं आणि म्हणली उद्या पाणी टाकीत पडल, टाकी दिवा लागलं तर टाकी उद्या सगळे लोक येऊन बघा टाकी धुतलेली आहे का. पाणी नुसतं मेन लाईनीनीच पळत आहे.
बर, काय नाव तुमचं, काय अडचणी आहेत?
ह्यांना विचार.
अडचण काय आहे तुमची?
आमची अडचण म्हणजे पाण्याचीच आहे. फिल्टर बसवलं पण फिल्टरचं काही पाणी येत नाही, काय नाही, तीच अडचण आहे.
फिल्टर नाही बसवला.
नाही बस नाही बसवलं पण त्या नळ्या बसवल्यात ना.
हा.
केवळ पाईपलाईन आतरण्यात आलेली आहे पण शुद्ध पाणी भेटत नाही. त्यामुळं पिंपळ खुटे गावातील नागरिक पाण्यामुळे जुलाबानी त्रस्त झालेले आहेत. तर सरपंच आणि ग्रामसेवकांनी हा प्रश्न वेळेत सोडवला पाहिजे. अ, काय काय सांगाल, काय नाव?
माझं नाव अमोल हिंगे. मी आता सध्या ग्रामपंचायत सदस्य आहे. मी आठ महिन्यापासून त्यांना एकच सांगतोय की गावाला लाईट नाही, पाणी नाही, आमचे दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. पण ते काय ते मनावरती घेतच नाहीयेत आणि पाणी पण सोडत नाही. ते वेळेला हे सगळं त्यांचं हे चाललंय. आठ महिन्यापासून मी एकच प्रश्न यांना सांगतोय. परत गावात त्यांना काय सांगतात की तुमचे सदस्य मनावर घेत नाही. जर आम्ही सांगून तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही तर मग आम्ही सा- वीज सांगायचं कोणाला?
बर, तुम्ही पाणी सोडताय गावाला, शुद्ध पाणी सोडताय का ह्या ह्याच्यामध्ये आणलेलं पाणी सोडताय, कोणतं सोडताय?
आता नदीला पाणी आहे ते गंडूळ का काय आहे ते आपण सोडतोय.
हा.
त्याच्यात आपल्या मोटरला पाणी लाईट गेल्यावर बंद होत चालू असतं, लाईट गेल्यावर बंद होतं. त्याच्यावर लोकांच्या कामाच्या बाबतीत लोकांना पाणी येळायला मिळत नाही आणि मग लाईट येते आणि लोक शेताला जाते, कामावर इकडे तिकडे जाते.
बर बर ह्या पाण्याने लोक आजारी पडलेत.
आजारी आम आम्हाला चालू आहे. मी सांगतो पाणी याच्या लोकांना औषधं औषधं देऊन पण लोकांना पाण्याला जुलाब होते, हे होते, तरी पाणीवाल्याला म्हणते काय करतो, पण मी सॉल्व करतोय, पण पाण्याला औषध नाही, गंडूळ पाणी पिते लोक.
बर, तिकडं बेबेढोळ ग्रामपंचायतीमध्ये तिकडं गाव आहे, तिकडं कसलं पाणी आहे, शुद्ध आहे का असंच आहे?
नाही नाही, तिचं पण याचं आहे, फिल्टरचं आहे, फिल्टरचं आहे.
तिकडे फिल्टर बसवलेलं.
फिल्टरचं पाणी आहे शुद्ध तिकडे.
आणि दहा पाच वर्षाला मेनला कनेक्शन पंधरा आहे, पंधरा सांगून सांगून दबलं लोकांनी माझ्यावरच अन्याय केला. मग मी त्याच्यातून सरपंच आमच्या सदस्य पोरांना सांगितलं, ते पण म्हणले बाबा आम्ही येतोय मागं, पण तू हे कर.
बर, काय अडचण, काय नाव?
आमच्या गावामध्ये आठ महिने झाले पाण्याचा आणि लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मी वर वाडीवरती राहतो. आमच्या तिथे शंभर दीडशे लोकांची वस्ती. आठ महिने झाले आम्हाला बिलकुल नळाला प्यायचं पाणी हा प्रकार भेटत पण नाही. उगाच आमच्या शेतकऱ्यांचे थोडे पाईपलाईन आहे एक दोन, म्हणून ते आम्ही मोटरी चालू करतो तेव्हा आमची वाडी पाणी भरते. पाणी नाही. खांबावरती ज्या लाईटी बसवल्या त्या पहिल्या त्या बंद पडल्यापासून परत काय बसवायलाही आले नाही, कुणी बघायला येत नाही. कुठं पाईप फुटला तुटला तरी जोडायला पण वारंवार सदस्य पण विनंती करतात त्यांना, तरी पण त्यांची माणसं काही वेळेवर येत नाही.
तर प्रत्येक नागरिकांची एकच अडचण आहे की पिंपळ खुटे गावामध्ये अशुद्ध पाणी प्यावं लागतंय आणि जे शुद्ध पाणी आहे ते केवळ बेबेढोळ गावाला मिळते. तर पिंपळ खुटे गावावर अन्याय होत असल्याचं ग- ग्रामस्थाकडनं सांगितलं सांगितलं जातंय.
ट्रान्स ट्रान्सफॉर्मरचे पण दोन तीन प्रॉब्लेम.
आणि अ, जे विजेचा प- लपंडाव जे आहे की एकदा ट्रान्सफॉर्मर जळाला तर किती दिवसांनी चालू होतो?
गावामधला पण ट्रान्सफॉर्मर खराब झालेला आहे. जर प्रॉब्लेम झाला तर कोणी वेळेवर चालू करायला पण येत नाही आणि तिथं हात लावू शकत नाही, असं कंडिशन आहे. पूर्णपणे ट्रान्सफॉर्मर खराब झाला. वरती एक आहे, वरती नदी बशी एक आहे, तो पण खराब झाला खराब झालेला आहे. वरती परत वाडीवरती जी लाईट गेली आहे तो पण खराब झालेला आहे. कुणी येत नाही वेळेवरती. वायरमॅनला फोन केला, वायरमॅन टोलाटोली करतात, आम्ही इकडे आम्ही तिकडे असं सांगत असतात. काहीही करत नाही अजिबात. तीन ट्रान्सफॉर्मर खराब आहेत. यांचा जो गाव गावकीचा जो पाणी येतो हा ट्रान्सफॉर्मर सुद्धा पूर्णपणे खराब झालेला आहे. कारण का जर लाईट हे झाली किंवा काय शॉर्ट सर्किट झालं तर चार चार आठ आठ दिवस मोटर सुद्धा बंद राहते गावकी.
आणि पाणी तर नाहीच आहे आता, गावच्या नळाचं पाणी येतच नाही.
वीज विभागाला संपर्क केला?
वीज विभागाला भरपूर आम्ही शेतकऱ्यांनी जाऊन सुद्धा कंप्लेंट केली. आमचा तीन चार एकर ऊस जळाला, मागं बातमी तुम्हीच लावली होती सातकरच्या तिथं आपल्या खाली तिथं, त्यावेळेस तवा बसून कंप्लेंट केली तरी वीज विभागाचं काही लक्ष नाही, अजून कोणी येत पण नाही वीज विभागाचं.
तुमच्याकडे लाईनमॅन कोण आहे?
वायरमॅन आमच्याकडे भोते म्हणून एक आहे आणि त्यांच्या हाताखाली एक बिलारे म्हणून एक आहे, दोघ जण आहेत. त्या दोघांना फोन केला ते सुद्धा म्हणतात आम्ही बाहेर आहे, उद्या येतो, परवा येतो, तीन तीन चार चार दिवस. आता असा पाऊस उघडला, शेतातल्या भातीची भाताची कामं चालू आहे, पाणी चालू केलं तर भाताला पाणी येणार ना. तास दिवसभर लाईट नाही, बारा तेरा माणसं बसून आहे आमची स्वतःची, लाईट नसल्यामुळे आम्हाला पाणी नाही शेताला. बारा तेरा माणसं माझी स्वतःची बसून आहे, आज पाणी नाही तर कुणी लक्ष देत नाही. वायरमॅन तुम्ही स्वतः बातमी लावली होती मागच्या वेळेस, ऊस जळाला त्यावेळेस, तेव्हा बसून अजून एकदा पण आले नाही. एमएससीबीचा कुठला अधिकारी नाही आला, वायरमॅन नाही आला, कुणी नाही आलं बघायला त्या ती गोष्ट.
एम एस सी बी कडनं दुर्लक्ष होत असल्यामुळं पिंपळ खुटे गाव हे रात्री अंधारात हरवलेलं असतं. पथदिवे नाहीत, वीज नाहीत आणि त्यातच पिण्याचा प्रश्न म्हणलं तर गढूळ पाणी प्यावं लागतं आणि त्यातच पवना नदीमध्ये अनेक ड्रेनेज लाईन सोडण्यात आलेले आहेत, ते अशुद्ध पाणी आहे. या पाण्यामुळं नागरिकांना जुलाबासारखे आजार लागलेले आहेत, बरेच जण दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं मेडिक्लोर देऊन ते पाणी शुद्ध होत नाही, पण शुद्ध पाणी दिलं पाहिजे आणि या गावाला पथदिवे आणि वीज कायम असली पाहिजे. हे नसल्यामुळं ग्रामस्थ या ठिकाणी संतप्त झालेले आहेत. तर पथदिव्यासाठी काय ग्रामपंचायतीकडनं तुम्हाला बल्ब वगैरे पुरवण्यात आले?
मी दर आठ महिने आठ महिने आले मी त्यांना एकच हे करतोय की तुम्ही ते लाईटचं करून द्या. त्यांनी मागं पंचवीस लाईट पाठवलं होतं, पण ते सहा महिन्यात गेलं. पण ते बाकीचे हे पाठवलं बसवलं ना ते मोठं ते हायमर, हा ते सगळे गेलेले आहेत.
हायमॅक्स,
मी तेव्हापासून सांगतो की ते नीट करून द्या, पण हे काही मनावर घेत नाही. फक्त मिटिंग तेव्हा हा घालतं, मिटिंग संपली की तिथं सगळा विषय संपून जातोय.
काय अडचणी आहेत नेमक्या?
प्रत्येक गावोगावी अं, घरोघरी लाईटीचे प्रॉब्लेम आहे. लाईट नाही, काहीच नाही. आम्ही राहायचं कसं इथं? आमचं शहर वस्ती नाही, खेडेगाव आहे, रानवस्तीला आम्ही राहतो. जरा बाई जरा व्यवस्थित केली पाहिजे का नाही माणसांची? तर तुम्ही इलेक्शनला लढता, आम्ही तुम्हाला मतं देतो, मग तुम्ही आमची सोय पण करा ना तुम्ही थोडीफार, आहे का नाही? मग करा, आम्ही म्हणतो तुम्हाला देतो ना आम्ही, काय असेल ते. मग तुम्ही सोयच करीत नाही मला. आम्हाला नळाला पाणी येत नाही, तीन तीन दिवस लाईट नसती. बारीक मुलांनी कसं करायचं? शेतातली कामं असतात.
त्यांना पाणी करायचे असेल तर त्यांनी संध्याकाळी पण यावं आमच्या गावामध्ये पाहावं, आणि सकाळी नऊ वाजता पाणी येतं त्यावेळेस पण बघायला यावं.
हा.
नाही नाही, संध्याकाळी येऊन त्यांनी शंभर टक्के गावात फिरलं
पाण्याची टाकी पहिली बघा.
हा, गावात येऊन त्यांनी फिरावा,
पाहिजे.
गरम शौक.
पाहणी करा आमच्या गावची.
बस स्टॉप अंधार चालू.
सकाळी पाणी आलं की या, आणि संध्याकाळी पण लाईट नसती त्यावेळेस पण येऊन बघा. कुठं कुठं लाईट येत आमच्या गावात बघा त्यांनी.
मंदिरात सुद्धा लाईट
मंदिरात पण लाईट नाहीये,
अंधारात देवी.
अंधारात आहे स्वतः.
अंधारात आहे आमचे.
बर, अ, काय नाव, काय सांगाल?
माझं नाव कोमल अमोल हिंगे. ग्रुप ग्रामपंचायत ही बेबढोळ आणि पिंपळखुटे. मग बेबढोळचाच विकास का, पिंपळखुटे का मागं राहिले, हा विचार ग्रामपंचायतीच्या लोकांनी केला पाहिजे. सदस्यांचे अर्ज आहेत, तिथं मिटिंग होतात दर महिन्याला, मग ते रिप्लाय म्हणजे तुम्ही कामं का नाही करत? ग्रामसेवक आणि सरपंच पुढं निर्णयच घेत नाही. जर तुम्ही सही घेताय, हा तुमच्या गावातली माणसं पाठवा, मिटिंगला पाठवा, तुमचे अर्ज द्या. स्वतः माझ्या सासऱ्यांचे पण अर्ज आहेत, कारण आम्हाला पाण्याचाच प्रॉब्लेम आहे. मला स्वतःलाही सुद्धा पाणी नाही, आम्ही मोटर चालू करून पाणी भरतोय.
काय नाही, तुमच्या सदस्य लक्ष देत नाही असं सांग.
हा मग आणि गावात असं सांगितलं जातं की सदस्य लोक लक्ष देत नाहीत. मग सदस्य लोक जर लक्ष देत नसते तर ही कामं झाली असती का? तुम्ही लाईटी दिल्या पण त्या लाईटी बंद पडल्या, त्याच्यामुळं ह्या परत रिपेअर करायला नको का? त्यांच्या माणसांचं लक्षच नाही. ग्रामसेवक येणार, घरोघरी फिरणार, आज आम्ही ही कामं करतो ती करतो, नंतर परत येणंच नाही. महिन्याची एक मिटिंग असती, त्या मिटिंगला सगळ्यांनी हजर राहायचं, बास संपला विषय, पुढं काही घेतलंच जात नाही. मग हा विकास दोन्ही गावांचा झाला पाहिजे ना. ग्रामपंचायत ही दोन गावांची, बेबडोळ आणि पिंपळखुटे. आज जर बेबडोळमध्ये पाहिलं तर फिल्टर पाणी आहे, शिक्षणाची सोय आहे, लाईटींचं सगळं व्यवस्थित आहे. आज आमचं गाव छोटं आहे, पाचशे सहाशे लोकांचं गाव आहे, पण निदान लाईटीची व्यवस्था पाहिजे. लहान लहान मुलं आहेत, अभ्यास कधी करणार? मुलं पाच वाजता घरी येणार शाळेतनं, आली की सहा नंतर अंधार पडतो, तिथून पुढे आता स्वयंपाक करायला लागतो, शेतातली कामं असतात बायकांना, मग कसं होणार? कसं जर लाईटीच नसतील तर होणार कशी कामं? मग हा विचार त्यांनी केला पाहिजे ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी. जेव्हा ते मनावर घेतील तेव्हाच पुढची कामं होणार. सदस्यांनी कितीही सांगितलं तरी होणार आहेत का ती कामं? नाहीच होणार ना. मग हे त्यांनी मनावरती घ्यावं आणि करावं, नाहीतर आमच्या गावात येऊन पाणी करावी, पाणी कसं आहे, असं पाणी पिऊन मुलं आजारी पडतील की नाही, मग हा विचार त्यांनी केला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
सर्व ग्रामस्थाकडनं एकच मागणी आहे, सरपंच आणि ग्रामसेवक यांचं दुर्लक्ष होतंय. गावामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी नाहीये, विजेच्या लपंडावानी त्रस्त आहे, पथदिवे नाहीत. काय नाव तुमचं, काय सांगाल, काय अडचण येत?
अडचण येत नाही या पाण्याच्या,
काय आहे?
लाईट.
लाईटीच्या सारख्या प्रॉब्लेम चालूच आहे.
तर ग्रामीण भागातली माणसं आहेत, यांना शुद्ध पाणी आणि विजेचा लपंडाव थांबवून पथदिवे त्वरित लावण्याची मागणी होत आहे. बघूयात ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामसेवक आणि सरपंच या प्रश्नाकडे कसं पाहतात. विजेचा लपंडाव होतोय, यामध्ये एम एस सी बीनी पुढाकार घेतला पाहिजे. ज्या ठिकाणी सतत सतत लाईट बंद होते, ज्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर जळला जातो त्या ठिकाणी त्वरित ट्रान्सफॉर्मर बसवला पाहिजे, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. तर या पिंपळ खुटे गाव जेव्हा रात्री या ठिकाणी नागरिक जातात तेव्हा अंधारात हरवलेलं असतं, पथदिवे नाहीत, पिण्याचं पाणी जे आहे ते आपण पाहिलेलं आहे की नदीला गढूळ पाणी आहे, तेच पाणी डायरेक्ट दिलं जातंय. तर हे दोन प्रश्न लवकर सुटावेत अशी
त्यांनी वेळोवेळा सांगितलेलं आहे.
आणि या प्रश्नाबाबत जे सदस्य आहेत अमोल हिंगे यांनी वारंवार, सुवर्णा हिंगे यांनी वारंवार या ठिकाणी मागणी केलेली आहे, अद्याप या ठिकाणी काम झालेलं नाही.
सुवर्ण.
तर बघूयात सरपंच आणि ग्रामसेवक या प्रश्नाकडे कसं बघतात, का आश्वासनामध्ये हे प्रश्न विरून जातात. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
लाईट पाणी भेटलं पाहिजे.
लाईट पाणी भेटलंच पाहिजे.
लाईट गावात आलीच पाहिजे, पाहिजे,
फिल्टर आमच्या गावात बसलाच पाहिजे.
पाहिजे, पाहिजे. गावात पाणी आलंच पाहिजे.
लाईटी लागल्याच पाहिजे.
टाकीत पाणी पडलंच पाहिजे. मेन लाईनी बंद झाल्याच पाहिजे. पहिल्या मेन लाईनी बंद झाल्याच पाहिजे, नाही तर पाणी बंद ठेवा.